नमस्कार. आज आपण आज या छत्रपती शिवाजी महाराज हॉस्टेल समोर आपण आहे. एक विद्यार्थी आपल्यासोबत आहे. अक्षरशः अ, काही कारणामुळं ते बाहेर थांबलेले, गेट लागलेले, त्यालाच विचारू आपण काय कारण आहे. अ, भाऊ, अ, काय कारणामुळे तू थांबलेलं इथं आणि हॉस्टेलचा काय प्रॉब्लेम आहे तुला?
नमस्कार, मी एम ए मराठी द्वितीय वर्षाचा विद्यार्थी आहे. मी अ, हॉस्टेलचं माझं डिपॉझिट जमा करण्यासाठी, म्हणजे माझ्या खात्यात माझं डिपॉझिट जमा हो हो यासाठी मी इथं आलेलो आहे. आणि मला हॉस्टेलचे कर्मचारी असतील किंवा सिक्युरिटी गार्ड असतील, मला ऑफिसपर्यंत पोहोचू देत नाही आहे. आणि मला हॉस्टेलची पावती डिपॉझिट माझं दोन हजार तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षातलं माझं डिपॉझिट विद्यापीठात प्रशासनाकडे असताना सुद्धा मला ती प्रोसेस ती इथं फॉलो करू देत नाहीत. आणि अक्षरशः मी इथं विद्यार्थी असून सुद्धा मला गेटच्या आत जाऊ देत नाहीत. आणि गेटच्या आत इथं म्हशी असतील, मेंढ्या असतील किंवा बकऱ्या असतील, ह्या विद्यापीठाच्या परिसरात हिंडण्यात हिंडण्यास मुक्त वावर आहे. परंतु अक्षरशः इथं विद्यार्थ्यांना बंदी आहे आणि विद्यार्थ्यांना सुद्धा आत जाऊ दे जाण्याची परवानगी नाही. पण इथं जर पाळीव प्राणी असतील किंवा आसपासच्या परिसरातले अ, प्राणी असतील किंवा इथं भटकंती करणारे आवारा मुलं असतील त्यांना परवानगी आहे. पण खेड्यापाड्यातून आलेल्या विद्यार्थ्यांना ऑफिसपर्यंत जायची मर्यादा हे विद्यापीठ प्रशासनाने नवीन घालून दिलेले नियम आहेत.
बरं, प्र कुलगुरूकडून आणि प्रशासनाकडून काय तुला मदत हवी, काय व्हायला पाहिजे तुझं काम वगैरे?
जून महिन्याचे प्रोसेस चालू झाली, ॲडमिशनची प्रोसेस चालू झाली. नवीन विद्यार्थी खेड्यापाड्यातून इथे येतात, नवीन ऑफिस माहिती नसतात, वेगवेगळे डिपार्टमेंट आहेत, वेगवेगळे विभाग आहेत, त्यांना तिथपर्यंत जाण्यासाठी किंवा ते त्यांच्या अं, त्यांना व्यवस्थित मार्गदर्शन मिळण्यासाठी विद्यापीठ प्रशासनाने काहीतरी त्याची अंमलबजावणी करावी हीच विनंती.
विद्यापीठातील विद्यार्थी, ग्रामीण भागातून जे विद्यार्थी आता कुठंतरी त्यांच्याकडे दुर्लक्ष होत आहे असं त्याचं म्हणणं आहे. आणि अ, विद्यापीठाचे जे प्रशासन आहे, कुठंतरी प्रशासनाने याची दखल घ्यायला पाहिजे. विद्यार्थ्यांना जे त्रास सहन करावा लागत आहेत, आज आता पाहू व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे, पक्षी प्राण्यांना इथे सूट आहे, आवारांना आवारे जे मुलं फिरतात त्यांना सूट आहे, पण जे शिकायला येतात विद्यार्थी ग्रामीण भागातून कुठं त्यांना त्रास सहन करावा लागत आहे. आपण याच माध्यमातून अ, हे पाया पास समोर जे ढोरं इथं अक्षरशः आहे ना मोकार फिटत आहे, त्यांना प्रशासनाचं काही बंधन नाही. आणि अ, त्याच माध्यमातून आपण पाहू शकतात य- या परिसरामध्ये जे अ, अ, कायदा पाटे लावलेले आहे, फळक फलक लावलेले आहे, त्याच्यावर लिहिलेले आहे दो पाच हजार रुपये दंड, दोन हजार रुपये दंड. कुठेतरी त्या अ, फलकाचा आणि दंडचा काही फायदा नाही, नुसतं ते बोर्ड लावलेले आहे त्याचा काही फायदा नाही. प्रशासन नुसतं ते बोर्ड लावून सूचना देतात काही तर कॅमेरे काढण्यासाठी, फोटो काढण्यासाठी बंधन आहे, फिरण्यासाठी बंधन आहे. हे विद्यार्थी ग्रामीण भागातून आलेला आहे, तर पाहू शकतात त्याची परिस्थिती. इथं थांबलेलं आहे ते, पण बा इथं विद्यापीठात परिसरातील जे अधिकारी आहे आणि शिक्षक आहेत त्यांची दखल घेतली नाही. ग्रामीण भागातून येणारे जे विद्यार्थी आहेत, अक्षरशः त्यांना त्रास सहन करावा लागत आहे. आपण पाहता Shabdmat न्यूज चॅनल. इथं विद्यापीठमध्ये आला, गेट लावलेलं आहे, काय कारण आहे?
मला ॲडमिशनची पावती मी फाडली होती. माझं डिपॉझिट जमा आहे पाचशे रुपये. या वर्षीचं होतं तेवीस तेवीस चोवीसचं दोनशे रुपये माझं डिपॉझिट जमा होतं. मी सरांना भेटण्यासाठी आलो, हॉस्टेल बंद आहे आणि हॉस्टेल परिपूर्ण बंद असताना सुद्धा माझं या हॉस्टेलमध्ये मी गेल्या अर्धा तास झाले इथं थांबेले, तरी पण हॉस्टेल उघडण्यात आलेलं नाही आणि गार्ड बोलतात.
हम्म. बर बरं भाऊ, तर आता हे गेट बंद आहे तर संबंधित आ- क- शिक्षकासोबत तुझं बोलणं झालं का?
सरांसोबत बोलणं झालंय, तीन वाजता येतो म्हणले.
आता गेट बंद आहे मग आता?
जाधव सर येतो.
अच्छा, त्यांचं काय म्हणणं झालं? त्यांचं काय बोलणं झालं?
त्यांच्यासोबत बोलणं झालंय, माझं डिपॉझिट थकीत आहे, ते डिपॉझिट मला परत देण्यात यावे.
किती डिपॉझिट किती?
म्हणजे तेवीस चोवीसचं दोनशे रुपये आहे आणि पंचवीस सव्वीसचं माझं पाचशे रुपयाचं डिपॉझिट थकीत आहे.
अच्छा अच्छा मग आधी सरनी काय सांगितलं त्याच्यामध्ये?
दे- अं, पावती जमा करून घेतली, देतो म्हणतो.
कधी देतील?
कधी पावती जमा केली?
देतील. आता पावती जमा करायलाच मी इथं थांबलेलो आहे.
कधी, किती वाजेपासून आलाय?
मी जवळपास अर्धा तास झाले.
कोणीच नाही इथं?
नाही, गार्ड होते, गार्ड म्हणजे सरांना बाहेर होते, बाहेर.